Delhi त एक दुर्घटना घडलेली आहे. मंडपाच्या ठिकाणी ही दुर्घटना घडलेली आहे. Delhi तली ही महत्वाची घडामोड, लग्नाचा मंडप कोसळून दुर्घटना घडलेली आहे. जवाहरलाल नेहरु स्टेडियम जवळची ही दुर्घटना आहे. गेट नंबर दोन जवळ हा मंडप उभारण्यात आलेला होता. या मंडपखाली अनेक लोक अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. Delhi पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आठ लोक जखमी असल्याचं समजतंय. तर त्या ठिकाणच्या स्ट्रक्चरसह संपूर्ण मंडप कोसळल्याची माहिती आहे. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी रामराजे यांच्याकडून घेऊया. रामराजे, काय अधिकची माहिती आहे?
बिलकुल, खरं तर हा मंडप जो लावण्यात आला होता त्यासाठी परवानगी घेण्यात आली होती का आणि एवढ्या लोक जर जमणार होते तर मग त्यासाठी कोणती खबरदारी घेण्यात आली होती याच्या संदर्भामध्ये सुद्धा आता चौकशी सुरू होणार आहे. परंतु जे अडकले होते मंडपाच्या खाली, जे जखमी झालेले आहेत त्यांना तात्काळ उपचारासाठी या भागामध्ये नेण्यात आलेलं आहे. जवाहरलाल नेहरु स्टेडियमचं जे प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराच्या जवळच हे मंडप लावण्यात आलं होतं. खरं तर जेव्हा स्टेडियम असतं त्या आसपास कोणतंही मंडप लावण्यासाठी परवानगी नसते, त्यामुळे किती अंतर राखावं याचे सुद्धा एक नियम आहे, तर त्या नियमाचं पालन केले का हे सुद्धा पाहावं लागणार.
हम्म. हम्म. नक्कीच अपडेट्स तुमच्याकडनं घेऊ. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.